नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई यांच्यासाठी एक महत्त्वाचा GR शासन निर्णय हा सानुग्रह अनुदान लागू करण्याबाबतचा हा आला आहे. नेमकी GR शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण GR जाणून घेऊयात. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सानुग्रह अनुदान लागू करण्याबाबत. नेमकी सानुग्रह आणि अनुदान हे अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांना किती लागू होणार आहेत याबद्दलची सर्व अपडेट आपण समोर पाहणार आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा GR शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की शासन निर्णय क्रमांक A 22/2024 / प्रत क्रमांक 130/ का 6 असा हा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 24 सप्टेंबर 2024 म्हणजे की आत्ताच आलेला नवीन GR आहे हा. लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवत आहे. चला तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण GR शासन निर्णय जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. एकात्मिक बालविकास सेवा योजनामधील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या कामाचे स्वरूप विचारात घेऊन त्यांचे कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास 10 लाख व कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास 5 लक्ष एवढे सानुग्रह अनुदान लागू करण्याचा निर्णय माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक 23 जुलै 2024 रोजीच्या बैठकीमध्ये घेण्यात आला होता. त्या अनुषंगाने या संदर्भातील आदेश निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली आहे. नेमकी GR काय आहे तो सर्व आपण जाणून घेऊयात. शासन निर्णय एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचा कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास त्यांना 10 लाख व कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास त्यांना 5 लाख इतक्या रकमेचे सानुग्रह अनुदान लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, जर का अपघाती मृत्यू जर का झाला तर 10 लाख आणि अपंगत्व जर का आले कायमस्वरूपी तर 5 लाख रुपये इतके सानुग्रह अनुदान अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना लागू करण्यात आला आहे या शासन निर्णयाद्वारे. आपण या ठिकाणी पाहू शकता की सदर निर्णय दिनांक 1 एप्रिल 2024 पासून लागू राहील. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांनी वरीलप्रमाणे सानुग्रह अनुदानास पात्र ठरणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांची माहिती क्षेत्रीय यंत्रणाकडून प्राप्त करून घेऊन त्याचप्रमाणे निधीची मागणी शासनास सादर करावी. मित्रांनो, म्हणजेच तुमच्या हे लक्षात आले असेल की सदर जो काही निर्णय आहे तो 1 एप्रिल 2024 पासून हा लागू राहणार आहे. म्हणजे की 1 एप्रिल 2024 नंतर ज्या कोणी अंगणवाडी सेविकाताई यांचा मृत्यू होणार आहे किंवा कर्तव्य बजावत असताना किंवा मदतनीस ताई असणार आहे, ते जे काही कुणाला अपंगत्व येणार आहेत कायमस्वरूपी, त्या अंगणवाडी सेविका ताई आणि मदतनीस ताई यांना हा जो काही GR आहे तो लागू हा राहणार आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जर का तुम्हाला PDF जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही हा GR download हा करू शकता. आणि चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय हा समजलाच असेल आणि असे जर का नवीन अपडेटेड GR जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.